महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा.
मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर. आपण इथे पाहतोय की महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने इथे आंदोलन होत आहे. आपल्यासोबत मंगेश आवळे जे आहेत, तर काय त्यांच्या मागण्या काय आहेत, कारण आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून आम्ही वारंवार या सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करतोय आणि आम्ही सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला, त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला की बाबांनो आमचे पैसे आम्हाला द्या, आम्ही केलेल्या कामाचे आहेत, आम्ही कंत्राटदार जो घाम गाळतोय त्या घामाचे आम्हाला पैसे पाहिजे. परंतु ह्या शासनाकडे कुठल्याही प्रकारचे पैसे देण्यासाठी यांच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे. यांच्याकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे ही लोकं पैसे देत नाहीत. परंतु मला एक समजत नाही आहे की ज्या वेळेला तुमच्याकडे पैसे नाही आहेत, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर मग आज तुम्ही लोकं पैसे नसतानाही दहा हजार कोटी, पंधरा हजार कोटी, पन्नास हजार कोटीचे हे कामांच्या ज्या निविदा काढताय आणि मोठं विकासाचं पर्व सांगताय. आज ठाण्यासारख्या शहरामध्ये इमारत दुरुस्तीसाठी दोनशे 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 कोटी रुपये दोनशे कोटी रुपये दोनशे कोटी रुपये देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत. आणि हे पैसे नसताना आज ही लोकं सांगतायत. मला मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब जर स्वतः निधी वर्ग करू शकतील नंतर तो उपयोग काय आहे? म्हणजे ह्या सरकारकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नाही आहेत आणि हे पैसे जर यांना पाहिजे नसतील तर यांनी आम्हाला तसं सांगावं. आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि देशाचे गृहमंत्री यांच्याशी आता आम्ही संपर्क करू की एवढ्या छोट्या गोष्टीसाठी, तेव्हा ही काळी दिवाळी आहे. मुख्यमंत्री साहेब, आता आम्ही ही काळी दिवाळी साजरा करतोय, ह्याच्यामध्ये जसे शेतकऱ्यांच्या दिवा लागतो मृत्यू झाल्यानंतर, तसं आमची तुम्हाला विनंती आहे की ह्या दिवाळीमध्ये, ह्या कंदीलमध्ये आमच्या कंत्राटदारांचे दिवे तुम्ही लावू नका, हीच आमची तुम्हाला शेवटची कळकळीची विनंती आहे.
वारंवार आंदोलन करून सुद्धा, वारंवार पाठपुरावा घेऊन सुद्धा आपल्या मागण्या पूर्ण होत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणूनच आज आम्ही राज्यव्यापी आंदोलन केलेलं आहे. आणि मुळात ह्या सरकारकडे पैसेच नाही आहेत, या सरकारकडे पैसे नसल्यामुळे ही लोकं आमची भेट घेत नाही आहेत. पण मला मुख्यमंत्र्यांना हे म्हणायचं की तुम्ही ठाण्याचे आहात ना, तुमच्याकडे नगर विकास खातं आहे, तुमच्याकडे बाकीचे सगळे खाते आहेत, त्यातनं काय तुम्ही दोनशे कोटीपैकी काय पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही वर्ग करू शकत नाही का? तर ते त्यांनी करायला पाहिजे, परंतु मुख्यमंत्री करत नाहीत, हीच आमची शोकांतिका आणि आमचं दुर्भाग्य आहे. आज जर आनंद दिघे साहेब असते तर शंभर टक्के आमचं काम हे एका क्षणात झालं असतं.
नवरात्री उत्सव चालू आहे, देवीसमोर काय साकडं घालाल?
आता आम्ही इकडनं दुर्ग दुर्गेश्वरीकडे चाललोय आणि आम्ही त्यांच्यासमोर साखर सा-, साकडं घालणार आहोत की हे देवी, हा फराळ घे तू, हा काळा फराळ तू घे आणि या शासनाला जागृत कर, ही त्यांना विनंती करतोय. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे जे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आंदोलन झालं आणि आपण इथं पाहतो की अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की हे जे सगळे आंदोलनकारी आहे आता दुर्गेश्वरी मातेच्या इथे साकडं घालायला चाललेले आहेत.
ठाण्याचे मुख्यमंत्री झाले, ठाण्याचे मुख्यमंत्री झाले, ठाण्याचे मुख्यमंत्री झाले.